श्रद्धा भोईरवरील भ्याड हल्लाच्या निषेधार्थ सोमवारी दिनांक 29 दुपारी 1:30 वाजता न्हावे ग्रामस्थ आणि सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांचा उत्स्फूर्त मोर्चा न्हावाशेवा पोलीस ठाण्यावर धडकला. यावेळी श्रद्धा भोईर भ्याड हल्ल्याप्रकरणी सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल कडू, शेकापचे जिल्हा खजिनदार प्रीतम म्हात्रे, माजी आमदार मनोहर शेठ भोईर, भाजपाचे नेते चंद्रकांत घरत, माजी सरपंच जितेंद्र म्हात्रे, हनुमान भोईर, हरिश्चंद्र म्हात्रे, किशोर घरत, संजय ठाकूर.
चालू असतात, तर त्यांचा उद्या आरोपीचा वकील, हे बघा साहेब, ह्याच्यामुळे झालंय, तर नाही, तर आपल्या श्रद्धाताईला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. ऐका, ऐका. हे तुम्ही मी बोलतोय म्हणून नाहीये, तर हे वैद्यकीय अहवालाने स्पष्ट झालंय. अटेम्प्ट टू मर्डर होता, जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांनी कट रचून मारलाय, म्हणून तो गुन्हा दाखल झाला. आणि त्याच्यावर आपण सगळ्यांनी प्रयत्न करून आपण सगळ्यांनी साहेबांना सांगितलं की आम्हाला कोणावर अन्याय करायचं नाही, पण आम्हाला कायद्यानं शिक्षा करायची आहे. तर त्याच्याप्रमाणे त्यांनी वैद्यकीय रिपोर्ट घेतला, ज्याला मेडिकल, आणि त्याच्यानुसार खुनाचा प्रयत्न म्हणून त्या आरोपीला अटक केलेली आहे. आणि उद्या ज्यावेळी आता नवीन जो आहे, म्हणजे पूर्वी भारतीय दंड म्हणायचो आपण, भारतीय दंड, आता भारतीय न्याय संहिता नवीन कायदा जो आलाय त्याच्याप्रमाणे 109 म्हणजे पूर्वीचा 307, म्हणजे खुनाचा प्रयत्न भक्कम झालेला आहे, कलम भक्कम झाला आहे. पुरावे आपल्याला द्यायचे, लक्षात घ्या, पुरावे आपल्याला द्यायचे आहेत. घ्या. मुंबईच्या माजी महापौर सुद्धा ताई आलेले आहेत आणि 109 सुद्धा ज्योती ठाकरे सुद्धा आलेले आहेत. आपण प्रत्येकाने असं ठरवा की पाच पाच बॅनर त्या त्या लावू, कारण हा नियम आहे. एक सेकंद, एकच सेकंद मला. नाही, नाही, ऐका ना, एक नियम आहे की तुम्ही भाडोत्री ठेवल्यानंतर त्याची माहिती एका त्याच्या ॲफिडेव्हिटवर पोलिसांना देणं बंधनकारक आहे. आपल्या ग्रामीण भागात आपण बघत नाही, सरपंच फोन करतो, साहेब राहू दे, माझ्या ओळखीचा आहे, हे चाललंय. पण आज ह्या ज्या घटना घडतात, व्हायचं, आत्ता ज्या घटना घडतात ना, त्या अनुषंगानं जसं मनोहर शेठ बोलतायत आणि एकंदर सगळ्यांच्या जीविताचा विषय पाहून आपल्याला ते कंपल्सरी आणि मला तर वाटतं सक्तीचंच करावं लागेल की तुमच्या भाडोत्र्यांची माहिती द्या, अन्यथा तुमच्यावर सुद्धा कायद्यानं गुन्हा दाखल करू शकतो.